नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलोय अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगड जालना या ठिकाणी मित्रांनो, त्यांच्या सेकंड हँड ट्रॅक्टरच्या शोरूमवरती मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे शकता, या- या ठिकाणी खूप असा स्टॉक लावून झाला मित्रांनो. वेगवेगळ्या कंपनीच्या या ठिकाणी ट्रॅक्टर अवेलेबल झाले आहेत. ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओ घेणार आहोत. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी सोनालिकाचा सत्तेचाळीस आर एक्स लावून आलेला आहे. या ठिकाणी पॉवर ट्रॅक अर्जुन पाचशे पंचावन्न, स्वराज सातशे चौवेचाळीस ए पी या ठिकाणी हा मॉडेल आहे. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर, हे सगळी लाईन बघू शकता या ठिकाणी महिंद्राची आहे मित्रांनो. चारशे पंच्याहत्तरची लाईन आहे सर्व बघू शकता आपण. आणि ट्रॅक्टर अगदी गुड गुड कंडिशन मित्रांनो बघू शकता आपण. मित्रांनो अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगड हे काय इथे महिंद्राचं शोरूम आहे मित्रांनो. त्यामुळे इथे आपल्याला सर्वात जास्त या ठिकाणी महिंद्रा कंपनीचे सेकंड हँड ट्रॅक्टर पाहायला भेटत आहेत. अदर कंपनी थोडीशी कमी बघू शकता या ठिकाणी. सर्वात जास्त स्टॉक आहे मित्रांनो इथं महिंद्राचा. महिंद्रा पाचशे पंच्याऐंशी, चारशे पंच्याहत्तर, अर्जुन सहाशे पाच इकडे समोर. इथे एक जॉईंडर आहे मित्रांनो एकावन्न झिरो चार. इकडे समोर मॅसी फर्ग्युसन हे देखील या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. हा इकडे समोर बघू शकतो आपण फार्मा ट्रॅक. समोर हा मॅसी फर्ग्युसन आहे दोनशे एक्केचाळीस टी आहे. इकडे समोर आपण मॅसीचा आहे. हा जो मित्रांनो याचे प्राइस ठेवण्यात आले तीन लाख चाळीस हजार रुपये आणि याच्यावरती कर्ज म्हणू शकतो अडीच लाख रुपये मित्रांनो. एम एच एकवीस मध्ये याची पासिंग आहे. दोन हजार वीसचा हा मॉडेल आहे. हा इकडे मॅसी फर्ग्युसन दोनशे एक्केचाळीस डी आहे. नंतर समोर हा महिंद्रा यो पाचशे पंच्याहत्तर डी आहे. हा स्वराज सातशे चौतीस ए पी, जॉईंडर पाचशे सॉरी पन्नास पंचेचाळीस डी. हा इकडे पन्नास बेचाळीस आहे. हा महिंद्रा पाचशे पंच्याऐंशी, चारशे पंच्याहत्तर. इकडे समोर न्यू हॉलँड. हे जे सर्व जे ट्रॅक्टर आपल्याला दिसत आहेत मित्रांनो, हे सर्व या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे रेट आहे त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं मित्रांनो. इथे जे ट्रॅक्टर जे आहेत मित्रांनो त्याचे प्राइस जवळपास दोन लाख रुपयापासून समोर आहे मित्रांनो. आता वेगवेगळ्या मॉडेलनुसार त्याची पासिंग रेटनुसार या ठिकाणी त्याचे रेट ठरवून देते. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ डायरेक्ट रेट सांगू शकत नाही मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ते येऊनच भेट द्यावं लागणार आहे. तर हे आपलं जे शोरूम आहे अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगड जालना या ठिकाणी मित्रांनो. आणि ना कुबोटा मित्रांनो पंचावन्न झिरो एक.
हे खूप मोठं असं या ठिकाणी शोरूम आहे.